नमस्कार. सध्या करमाळा नगरपालिकेचं रणांगण मोठ्या जोरात पेटलेलं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा आणि करमाळा शहर विकास आघाडी हे या ठिकाणी प्रामुख्याने यांच्यामध्ये लढत दिसून येते. परंतु या सर्वच बाबींचा विचार करता या वेगवेगळ्या प्रभागामध्ये जे अपक्ष उभा आहेत हे कुठेतरी कुठल्या तरी उमेदवाराला पाडण्याची किंवा त्या ठिकाणी ते निवडून येण्याची काहीतरी क्षमता ठेवतील का, अशा प्रकारचा सुद्धा एक विचार आता करावा लागतोय. कारण की प्रभाग क्रमांक 7 मधून अजय कांबळे हा युवक अपक्ष निवडणूक लढवत आहे. खरं तर त्यानं हा निर्णय का घेतला आणि त्याचं नेमकं याच्या मागचं काय विजन आहे किंवा खरंच तो नेमका ह्या प्रभागामध्ये कितपत यशस्वी ठरतोय किंवा किती या प्रभागामध्ये त्याची उमेदवारी प्रमुख दावेदारी ठरते हे आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. अजय नमस्कार. काय काय सांगशील? खरं तर तू या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवत आहे का याच्या आधी लढवली होती किंवा यामध्ये प्रमुख दावेदारी तू करण्याची काय कारण सांगशील?
मी पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे 7 मधून, अपक्ष अजय कांबळे. तर सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, यांनी फक्त जनतेचा वापर केलेला आहे. जनता फक्त त्यांना इलेक्शनच्या काळात दिसते, इतर वेळेस जनता दिसत नाही, विकास दिसत नाही. आता फक्त थोतांड मांडतात की हा विकास करू, तो विकास करू, पण कोणताही विकास होत नाही. त्यामुळं आमची सर्व जनतेची नाराजी आणि आम्ही अपक्ष लढत आहे कोणत्याही गटाकडनं जाता, कारण जनतेला पण माहिती आहे की खरं काय आणि खोटं काय, चुकीचं काय. त्यामुळे जनता योग्य निर्णय घेईल.
परंतु खरं तर या करमाळा शहरातील ज्या समस्या असतील, ह्या समस्या जर पाहिल्या तर रस्ता, गटार किंवा पाणी ह्या समस्या काही लपलेल्या नाहीत. त्या समस्या उघडपणे सर्वांना दिसत आहेत. मग तुझ्या प्रभागामध्ये नेमक्या काय समस्या आहेत?
समस्या, समाज मंदिराचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे. आतमध्ये म्हणजे भीमनगरमध्ये समाज मंदिर आहे तो पण आणि बाहेर बी आम्ही किती वेळा तरी अर्ज केलेला आहे नगरपालिकेला, तरी त्याचं उत्तर सुद्धा अजून मिळालेलं नाही. किती 8 ते 10 वर्ष झाले की तो प्रलंबित आहे विषय, तो कोणी लक्ष देत नाही. आता इलेक्शन आले की तिथं फोकस केला जातो. समाज मंदिर असो किंवा गटरी असो, गटरी सुद्धा पूर्ण ब्लॉक असतात का, ब्लॉक सगळे उकरलेले आहेत. हा तो सुद्धा हा पाणी पाय जर टाकला तरी पाणी येतं त्यातनं.
पाणी येतं.
मग तो सुद्धा विषय आहे. प्रत्येक छोटे छोटे विषय, पाण्याचा प्रश्न असेल, छोटे छोटे विषय आहेत, पण ते जनतेचं कामच करत नाहीत कोणच. निवडून येतात की परत 5 वर्ष आपलं तोंड बी दाखवत नाहीत.
स्वच्छतेची काय तिथली समस्या?
स्वच्छता जरा थोडी अडचणच आहे स्वच्छते पण.
खरं तर तिकडचं भीमनगरचा कडचा जर भाग पाहिला तर एकदम घर किंवा रस्ता तिथं अरुंद प्रमाणात आहे, परंतु मग त्या ठिकाणी स्वच्छता कशा प्रकारे एवढी म्हणजे म्हणावी तशी होत नाही.
नाही होत, नाही होत, कारण पूर्ण ती गाळ काढला जातो, रस्त्यावर टाकला जातो. बारीक बारीक रस्ते आहेत, बोळा आहेत आणि त्यातमध्ये सगळा त्याच्यातच पसरला जातो. खाली गटरीची ही केलं नाही, नीट स्वच्छता केली जात नाही.
आता तू ह्या प्रभाग क्रमांक 7 मधून तो दावेदारी या ठिकाणी टाकलेली आहे, नेमकी कितपत यशस्वी ठरेल किंवा कशा प्रकारे या प्रभागामध्ये प्रभाव टाकेल?
जनता सुज्ञान आहे, त्यामुळे योग्य तो निर्णय 3 तारखेला कळेल की म्हणजे जनताच ठरवू शकते की कोण उमेदवार चांगला आणि कोण वाईट आहे तो. कोण आपल्याला किती म्हणजे आमिषाला बळी पडायचं का विकासाला साथ द्यायची हे जनता ठरवेल.
काय लक्ष्मी तुझ्याकडनं, काय लक्ष्मीचं दर्शन तुझ्याकडनं होणार आहे का नाही?
नाही, नाही, नाही.
कारण की आता इतरांकडनं लक्ष्मीचं दर्शन होईल पण तुझ्याकडनं होणार आहे का नाही?
नाही, नाही, आपल्याला कामातून दाखवायचं आहे. हा, कामातून आपली प्रगती बी करायची आहे, समाजाची बी प्रगती करायची आहे आणि इतर समाजाची बी प्रगती करायची आहे. त्यामुळे लक्ष्मीचं आणि ह्या इलेक्शनचं हे लक्ष्मीनं घेतलेली बरी. लक्ष्मी जर घेतली तर समाजाला बोलता येत नाही, कारण समाज विकला जातो. त्यामुळं न लक्ष्मी घेता आपण पूर्ण प्रगतीकडे वाटचाल केली पाहिजे.
खरं तर ह्या सर्वच बाबींकडे पाहता एक समाजाचा विचार करता तू यामध्ये दावेदारी टाकलेली आहे, परंतु प्रभाग क्रमांक 7 मधून इथे मोठ्या प्रमाणात सध्या तरी अपक्ष आणि पक्षाकडनं उभारलेले उमेदवार दिसून येतात, इतर कुठल्याच प्रभागामध्ये दिसून येत नाहीत, परंतु या ठिकाणी दिसून येतात. काय सांगशील? ते त्या ठिकाणी 10 ते 15 अपक्ष आणि सर्वच म्हणजे इतर इतर हे असे एक 10च्या आसपास त्या ठिकाणी उभा आहेत. काय सांगशील?
तर 7 जण उमेदवार आहेत. जो तो 4 गट आहेत, 4 गटाकडून 4 उमेदवार आहेत आणि 2 अपक्ष आहेत.
मला वाटतं संजय शिंदे खालचे, परत तिथं वाघमारे, एक तुझा, एक 10 ते 11 झाले.
हा, वाघमारे हा, 8 जण आहेत.
8 पक्षाची 8
नाही ना, पक्षाचे टोटल मिळून 8 जण आहेत.
आणि ही अपक्ष धरून अपक्ष
टोटल मिळून 8 जण आहेत.
म्हणजे या ठिकाणी म्हणजे मोठे आता रेस
रेस रेस होऊ शकते.
तुला एक यशाची तुझी कितपत खात्री वाटते?
3 तारखेला समजेल.
बर, कोणावर तुझा असा प्रभाव पडेल कुठल्या याच्यावर, का खरंच विजयाची खात्री?
विजयाची खात्री आहे, कारण समाज ठामपणे पाठीशी आहे.
बर, समस्या सोडवशील?
हो, 100%.
कोणतीही समस्या असो समाजातील, 100% आम्ही प्रयत्न करणार आणि ती यशस्वी बी करणार. माझं चिन्ह हिरा आहे. जनतेने मतदान रूपी मला प्रशासनात पाठवावे आणि हिऱ्यासारखं चमकू चमकू द्यावे.
हा आंबेडकरवादी चळवळीचा हा युवक आता सध्या या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यानं त्याचे भविष्य या ठिकाणी आजमावत असताना त्याला कितपत ह्या सर्व बाबीमध्ये यश मिळतं आणि कितपत जनता ह्या सर्वच बाबीला त्याला खरं तर साथ देते. कारण की त्यानं जसं सांगितलं की आमच्या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही ज्या उमेदवाराला मत देतो तो 5 वर्षामध्ये परत त्या ठिकाणी फिरकत नाही. परंतु आता अजयने त्या ठिकाणी त्याची उमेदवारी सांगत असताना त्याला खरं तर ह्या सर्वच बाबीमध्ये तेथील प्रभाग क्रमांक 7 मधील जनता किती साथ देते आणि खरंच याचा जो विकासाचं विजन आहे किंवा याचा जो विकासाचा जो अजेंडा आहे तो खरंच जनता स्वीकार करेल का आणि मतरूपी आशीर्वाद देईल का, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरंच अजय हा त्याच्या यशाला गवसणी घालणार का किंवा याचा मताचा फटका इतर कोणत्या उमेदवाराला किंवा कुठल्या पक्षाला बसणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे येत्या 3 तारखेला म्हणजेच मतमोजणीच्या दिवशी हे सर्व चित्र स्पष्ट होणार आहे आणि मतरूपी आशीर्वाद जनता कोणाला देणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.